मित्रांनो, आपल्याला पाठीमागे दिसते अमित पाटील यांची टिटवी, सुपणेकरांची टिटवी आत्ता भरपूर चर्चेत आहे आणि त्यांचे मालक पण आत्ता भरपूर चर्चेत आहेत. आत्ता जी जवान मुलं आहेत त्यांना सगळ्यांना वाटतं की आम्हाला पण अमित पाटील सुपणे यांच्यागत बैलगाडा मालक व्हायचे. त्यांच्या कुठनं सल्ला घेऊया आणि नवीन मुलांना यातनं शिकाय भेटेल, त्यासाठी आज त्यांची मुलाखत घेऊया. मित्रांनो, आपल्यासोबत आहेत मुंबईचे शेठ आहेत अमित पाटील सुपणे. म्हणले की तुम्हाला टिटवी बैलाचं नाव आठवतं. आता कसं नियोजन होणार आहे आणि सध्या भरपूर चर्चेत आहेत अमित पाटील. आता जी नवीन पिढी आहे त्यांच्या मनात घर केले त्यांनी, कारण काय होतं, कमी दिवसात जर तुम्हाला जास्त अनुभवी या क्षेत्रात जर लोक भेटत असतील तर अमित पाटील असतील किंवा तुषार बावड्या, समीर भाई असतील, अशी कमी लोक भेटतात, कमी वय आणि जास्त अनुभव. आज विचारूया त्यांना इथनं पुढचं नियोजन कसं असेल किंवा काय असेल टिटवीचं, कसं आता नियोजन इथनं पुढं असू द्या.
आज आम्ही मुंबईहून या ठिकाणी आलो आहेत. या ठिकाणी आल्यानंतर असं पहिल्यांदा आम्ही गट पास झालाय आणि गट पास झाल्यानंतर आम्हाला एवढा आनंद झालाय की आज मुंबईमधून इथं आल्यानंतर जो आनंद मिळतो आणि खास म्हणजे आज अमित पाटील सुपणे आहेत आमच्यासोबत, त्यांचं नियोजन म्हटलं की प्रत्येकाला माहिती आहे. आज गट पास झाला तर आमची अपेक्षा एवढीच आहे की आज गाडी गुलाला राहावी.
अमित पाटील, आता काय सांगचाल, एवढ्या लांबून ही तुमचे सहकारी इकडं तुमच्यासाठी खास आलेत?
माझ्यापेक्षा म्हणण्याचा उद्देश कसा आहे, सगळ्यांचा आमचा जीव म्हणजे मी आधी मागं पण सांगितलेला, घाटावर एक 5-6 गावात आणि मुंबईत असं आहे तोंडरेगाव की कमीत कमी ह्या बैलाच्या मागणं एक 100 ते 150 पोरग असतात आणि ह्या बैलाचा मालक नक्की कोण आहे ते माहित नाही. जेवढी आहेत तेवढी सगळी ह्या बैलाचे मालक आहेत. म्हणजे अतुल शेठ पाटील मेन मालक, पण ते कधी माईकवर पण कधी येत नाहीत समोर आणि कधी बैलापाशी पण नसतात. काय असेल ते सगळा मित्रमंडळ, मोठा परिवार आहे आमचा मित्रमंडळाचा, ते सगळे मॅनेज करतात आणि बघतात बैलाचं असं आहे. आणि इथून पुढे आता हे आजचं शेवटचंच मैदान आहे, कारण बैल आम्ही मुंबईला घेऊन जाणार आहे. काय झालं, आमच्या दुसऱ्या दोन बैलांच्या गाड्या पडलेल्या होत्या मुंबईत, त्या गाडी करायसाठी आम्ही शर्यतीला मुंबईला बैल आता जाणार आहे. उद्याच्याला बैल जाईल मुंबईला, आजचं शेवटचं मैदान. त्यामुळं अपेक्षा आहे की सगळ्या मुंबईतून आलेल्या आमच्या मित्रांची की आज बैल फायनलला राहावा. पण माझी अपेक्षा आहे की फायनलला राहून नसता नाही चालत, मला काय सिद्ध करायचं ती घडावं. आज जाता जाता एक चांगला मोठा धमाका करावा बैलांना असं वाटतंय.
अमित शेठ, आत्ता काय होतं माहिती आहे का, ह्या क्षेत्रात आत्ताची मुलं आहे ना, जास्त ॲग्रेसिव्ह आणि सगळ्यांना एक नंबर पाहिजे, काय त्यांना सांगचाल? आता तुमचा बैल जाईल तिथं गुलाल आहे, मोठ्या मैदानात एक नंबर, मोठ्या मोठ्या मैदानात.
विषय कसा आहे आता, त्यासनी म्हणजे बऱ्यापैकी 80% त्यांचा मोबाईल त्यासनी म्हणजे कन्फ्यूज करतोय. काय होतंय, प्रत्येकाचा पायऱ्याला आला फोन की मोबाईलवर व्हिडिओ टाका, कुठं काय टाका, पण कुठली फाटीवर कुठला बैल पळालाय काय ते तसलं काही नियोजन नसतंय, त्यामुळे ते गणित फसतंय. आणि दुसरी गोष्ट, आज माझा बैल पळतोय, मी मागच्या बाईटमध्ये पण सांगितलेलं, मी वायदेवर देणार का तर बैल देणार, आणि ज्यानं मला दिलाय त्याला मी फुकट बैल देणार. मग असे कॉल येते तुम्हाला की शेठ तुम्हाला आज 40,000 देतो, 45 देतो, 50 देतो, म्हणजे वायदी देतो पण आम्हाला बैल द्या. आणि मी म्हणलो नाही अहो नाही बैल, आता बैलाचं पैरं झालेत किंवा काय, तर ते म्हणते अहो तुम्ही म्हणलाय की वायदेवर बैल देतो, मग तुम्हाला बैल दिलाच पाहिजे. बैल देण्याबद्दल काय नाही, वायदेव पण देऊ आणि बिना वायदीचा पण बैल देऊ, पण ज्या दिवशी तुमचा बैल आपण असा पळालेला बघितला किंवा बैलात त्या धमक आहे आणि पायऱ्या इदमान थांबलाय, तर त्यावेळेस मी 100% तशी बैल घालून मी गुलालात राहिलेला आहे. टिटवी का टिटवीच आजपर्यंत तुम्ही रेकॉर्ड बघताय की एक नंबरचा बैल गायात आहे का नाही, म्हणजे ती बैल पळतात फक्त चर्चेत नसतात. म्हणून तुम्ही पण बाकीच्यानी पण मला एकच सांगायचं की नवीन पिढी किंवा मी पण नवीन आहे, आपला अनुभव भरपूर आहे 3 पिढीचा, पण आपण एकच करावं की आपण एक दोन मैदान बैल बघून, मैदान बघून किंवा जे मैदान आपण करणार आहे त्या मैदानची फाटी आणि तो बैल पळेल का आणि त्या बैलाचा खांदा माता किंवा सगळ्या गोष्टी बघून तुम्ही 2 नंबरची बैल दोन्ही एकसारखी घातली काळ्या मातीला तरी चांगली 1 नंबरची गाडी मारू शकतात का, तर ती गाडी जुळून पळेल. त्यामुळे हे फक्त काय पैसे दिलं म्हणून गुलाल होतो आणि मोठा बैल घातला म्हणून गुलाल होतो, ही डोक्यातून व्हायचं थोडं काढलं पाहिजे सगळ्यांनी. म्हणजे काय होतंय, तुमच्या पैशाची पण बरबादी कमी होईल आणि कमी पैशात तुम्हाला जास्त आनंद भेटेल आणि तेच पैसे तुमच्या घराला कुटुंबाला ते लागतील. कसं आहे आत्ताची काही काहींची कंडिशन अशी आहे, मला फोन करतात, मला शेट 15,000 रुपये पगार आहे, 20,000 आहे, मग तसली दोघा तिघात 15-20-20 हजार असणारी पोरं गोळा करून ते 40-40 हजार रुपये देतात वायदी. आपल्यालाच बेकार वाटतं, कारण का ते तेवढा पगारात त्याचं घर चालणार असतं आणि ते आपल्याला वायदी देतो आणि ते आपण फुकट पैसे घ्यायचं आणि त्या बैलांच्या बरोबर चुकून पळालो आणि त्या दिवशी आपण घाटाला मारा खातो. या मारा खाल्ल्यानंतर ते पैसे आपल्यालाही भेटतात, पण त्यांची अपेक्षा एक असते की ह्यो बैल घातल्यानंतर गुलाल भेटत, पण तो भेटत नाही. गुलाल का भेटत नाही, त्यावेळेस तुमचं खोंड पळत नसतंय. त्यामुळे तुम्ही विचार करा, चांगला बैल पळत असेल तर 100% मला मागा बैल, 100% बैल देईन, बिना वायदीचा पण देईन. आणि ज्याने मला त्यांच्या थ्रू काही काही ड्रायव्हर आणि किंवा बाकी जे असतात भरपूर या ह्याच्यात घटक आहेत, त्यांनी तुमच्या पहिले बैलाला वायदी मागितली असेल तर त्या माणसाचं मी 100% वायदी मागन आणि दुप्पट मागन. असं नाही की बाबा कमी मागन पण दुप्पट मागन.
म्हणजे थोडक्यात वायदी घेणं आता काय काय वाटतं योग्य बी आहे आणि अयोग्य बी आहे.
हो, बरोबर आहे की. म्हणजे कसं होतं माहितीये का, आता एक विचार करा, आज 15,000चा माणूस कामाला जाणार, तो वायदी 30,000 रुपये देतोय तुम्हाला, 2 महिन्याचा पगार तुमचा, आणि तिची गाडी गटाला मारा खाते, मग ती बेकार वाटतं हो. त्याचं कुटुंब चालत असतंय, तो 15,000 जातोय म्हटल्यानंतर त्याची जेमतेम परिस्थिती आहे. त्याची काय अशी नाही की बाकीच्यांच्यागत की बाबा एका मैदानाला गेलं 15-20 हजार रुपये. आता काही काहींचा बैलवाल्या मालकांचा 15,000 रुपये 20,000 रुपये खर्च आहे दररोजचा मैदानचा, त्यासनी काय वाटत नाही, पण त्या माणसाला 15,000 म्हणजे त्यांच्या महिन्याचा खर्च आहे हो. त्यामुळे त्यांनी पण विचार करून सगळ्या गोष्टी केल्या पाहिजेत की बैल क्षेत्रात. आणि एक नंबरचा बैल घातला म्हणून एक नंबरला बैल जात नाही. डोक्यानं नियोजन सांगितलं तेवढ्या गोष्टी करून 100% बैल घाला, 100% तुमचा बैल उजेडात येईल. आणि ते लय जण मला म्हणतात की आमचा बैल अंधारात आहे, तुम्ही बैल उजेडात काढा द्या पायरा. फक्त तुम्ही तुमचा बैल किती पळतोय तो बघा. एक दोनदा वाटल्यास 1000 रुपये ते कोणत्या चांगल्या गाडीच्या गाडीत गाडी घाला. आपला बैल घासला किंवा मारली गाडी चुकून तर तुमचे 10 जणांच्या नजर म्हणजे हजारो जणांच्या लाईव्हच्या किंवा मैदानातल्या प्रेक्षकांच्या सगळ्यांच्या नजर असतात, ते दुसऱ्या मिनिटाला तुमच्या बैलाच्या मागं लागतात, शेट बैल कुठलाही म्हणतात. त्यावेळेस तुमचा कॉन्टॅक्ट नंबर नेऊन तुमचा 100% चांगल्या बैलात पायरा होऊ शकतोय. फक्त 1000 रुपयेचाच खेळ करा, एक तर काय 30 आणि 40 हजार वायदी देऊन कोणावर काय खेळ करू नका.
अमित शेट, एक प्रश्न मी आवर्जून मित्रांनो त्यांना विचारेन. आता मैदानात अशी बी चर्चा चालती की आमित पाटील सुपणे यांची ज्यावेळेस बाईट येते त्यावेळेस तुम्ही असं कॉन्फिडन्सनं कायम बोलत असता की मी आज ही मैदानात करणार आहे आणि ती घडावता, असं कसं काय हो?
कॉन्फिडन्स बोलायचं म्हणजे काय, आपण एखादी गोष्ट मनावर घेतली म्हणजे कुठल्याही क्षेत्रात मीच नाही, असे कित्येक जण माणसं आहेत की एखादं म्हणजे घरचं असो किंवा राजकारणातलं इलेक्शनचं असो किंवा काय असो, एखाद्याला जिद्द असते. तुम्ही जिद्द ठेवली ना, मी शो बैल नाही दुसरं खोंड आणीन पण मी टॉपलाच पळवीन. तुम्ही प्रयत्न नाही ना सोडलं, तुम्हाला 200% यश आहे. यश ही जाणार नाही, 200% 10% 210% तुमच्या पदरात यश येणार का तर येणार. आणि तुम्ही म्हणशील ना किती जणांनी विरोध करा, तुमच्या घरापासून विरोध असो किंवा शेजारी पाजारी असो किंवा गावातल्या बैलवाल्या कुणाचा विरोध असो, तुम्हाला कोण रोखू शकत नाही. तुमचं नशीब ही उघडणार. फक्त जर तुमच्यात धमक पाहिजे की कष्ट करण्याची आणि प्रामाणिकपणे ज्या नंदीवर कष्ट करतोय त्याच्यावर प्रामाणिकपणे म्हणजे शिकारायची, म्हणजे सांभाळायच्या गोष्टी किंवा बैल जाताना तापवून न्यायचं. तुम्ही आज माझा बैल बघशीला, खाली गेलं तरी दांडकं मारत नाही आणि वर मारत नाही. मारून काय पळतोय तेव्हा त्याला ते मनानं पळतोय. एक ना एक दिवस म्हणाल ना तो, अरे बाकी सगळ्या बैलाच मारतात, माझ्या बैला मला का मारत नाही, ते त्याला कळेल ना हळूहळू. ते पहिले एक ना एक दिवस तुमच्यासाठी पळणार. त्या दिवशी माझ्यासाठी बैल पळालाच ना, 27 वर्षानंतर पळाला ना. 220 बैल बाद केली पण एक बैल लागलाच ना.
आता काय होतं माहिती आहे का, आत्ताच्या पिढीला सगळ्यांना लगेच यश पाहिजे आहे. तुम्ही सांगितले तुमची तिसरी पिढी आहे आणि अशी बी चर्चा आत्ता भरपूर आहे. माणसं आत्ता चांगल्या गोष्टीपेक्षा वाईट गोष्टीकडं जास्त लक्ष देतात आणि इंटरेस्ट घेतात की बैल लिंबूने बी पाळतात किंवा इंजेक्शनानं, केमिकलनं. असं खरंच आहे का हो? तुमचा अनुभव मोठा आहे.
तसं असतं ना तर 100% मी आता माझा बैल एकूण एक दिवशी एक नंबर करत असेल तर म्हणले असतील भागात आणला असेल, लिंबावर पळाला असेल किंवा डॉक्टरवर पळत असेल.
बरोबर.
माझे ओपन चॅलेंज आहे महाराष्ट्रात, कोण डॉक्टर असेल किंवा कोण भगत असेल त्याला मी 1 लाख रुपये देईन. मला ज्या दिवशीचा एक नंबर करायचा आहे त्या बैलावर एक नंबर करून दाखवा, नाही तर दुसरा मी म्हणाल तो बैल गुरुवारच्या बाजारात आणन आणि ते खोंड पळवून दाखवायचं. 100% मी त्याला 1 लाख नाही म्हणाल तेवढं 5 लाख रुपये द्यायची माझी तयारी आहे, फक्त त्यानं घडवून दाखवायचं. आज ह्या खोंडाच्या मागं 5 खोंड बात केली, 5 खोंड आमची इकली, घेतली 70ला 80ला 9-9 महिन्याची खोंड आणि इकली 30 आणि 40 हजाराला बाजारात नेऊन.
बरोबर.
5 खोंडानंतर 6वा खोंड आमच्या हाताला लागलाय. मग शेजा आम्हाला असा किरकोळ लॉस काढला तर 2, 2.5, 3, 4 लाख रुपये गेला असं. मग तेच 3-4 लाख रुपये देऊन आम्ही टॉपला राहिलो नसतो. आणि की ह्या ह्याच्यात कित्येक जण दिग्गज पैशावाले आहेत, त्यासनी काय दररोज मग 10,000 20,000 काय खर्च आहे, काय पैसे नाहीत का त्या गोष्टीला? ते बाकीच्या मंडळीसनी करतात 10-10 20-20 हजार रुपये खर्च. मग त्या माणसाने काही खर्च करायला त्यांच्याकडे पैसे नाहीत का? का त्यांचा हात कापतेत तवा? कारण हे क्षेत्र असं आहे, मला जिंकायचं आहे म्हणून मी काही पण करेन, म्हणजे माझंच नाही सगळ्या दुनियेच आहे. म्हणजे बैलगाडी मला बैलातलं एक नवीन पोरगा असून द्या किंवा नवीन खोंड घेऊन येऊन द्या बारका, आज गावचं मैदान आहे किंवा पहिल्यांदा झोपला असेल तो पण त्याला जिंकायचं म्हणून तो काही पण करू शकतो. म्हणजे एक काही पण म्हणजे म्हणजे काय की थोडक्यात प्रयत्न, म्हणजे देवाला पाया पडेल किंवा बाबा तो काहीतरी मानत असेल, दुसरी गोष्ट बैलाला कष्ट, खाणं पिणं या सगळ्या गोष्टी करतेत ना, फक्त ते त्याची यश कॅपॅसिटी पाहिजे की कष्ट करण्याची नाही.
हा.
आणि काय काय अशी आहे ते महाराष्ट्रात एक बैल झाला की त्यासनी वाटतं की त्याच्यानंतर माझ्या दावणीला हेच होणार, किंवा त्याच्यासारखा एकसारखा बैल बघितला की त्याच्यासारखा सेम बैल आहे, माझा पळणार आहे, शो त्याच्यासारखाच दिसतोय, गाड्या मारेल, तसं काही नसतंय. त्यावेळेस तुम्ही पहिल्या बैलाला कष्ट घेतलेला असतंय जास्त आणि दुसऱ्या बैला वेळेस तुम्ही नुसतं हवेत जाता, तो त्या देखणेपणावर बैल खरं आणलेला असतोय. त्यामुळे आजची स्थिती आता दुसरी गोष्ट शिव मुंबईतला विषय आमचा या बैलाचा सांगायचा म्हणला, आज मी शेटला कमीत कमी 5 खोंड आम्ही बात केली, लॉस झाला कमी 2,70,000 रुपये, म्हणजे माझ्या टोटल सगळी बेरीज आहे. आणि त्याच्यानंतर ही टिटवी लागली आणि इतर खर्च असा भाडं तोडं करून नाही म्हटलं तरी एक 6-7 लाख रुपये आम्ही घालवलं असेल तेव्हा ही टिटवी. म्हणजे शीच आम्ही किरकोळमध्ये असा 15-20 लाखाचा बैल घेऊ शकलो असतो, पण तो बैल घेऊन आनंद झाला नसता. तो लहानपणापासून आम्हाला आत्ता आनंद आहे. ह्या गोष्टी आमच्या आहेत की अजून म्हणजे खोंड घेऊन. आणि ज्या आत्ता शेट आहेत की शेटचा असा विषय आहे की खोंड घ्यायचा घ्यायचा आहे ना तर घ्यायचा, मग ती बाबा जातीचा कसा आहे किंवा फोटो टाक किंवा तसला विषय नाही, पसंत पडलाय ना बैल घ्यायचा. मग बैल पळू अगर न पळू, मग आपण म्हणलो ना बाबा की खोंड 1-2 महिन्यानं पळत नाही तो विकायचा, तर तो लाख रुपयाचा खोंड असेल किंवा 70-80 हजारात बिना झोपलेला खोंड असेल तो आम्ही लगेच 30-40 हजार रुपये विकून टाकतो. पण ते म्हणत नाही की ह्यो काय विकलाय किंवा कमी पैशाने काय झालंय, त्यासनी माहीत आहे ना. म्हणजे असं काही माणसं शेट अशी लागते हो, म्हणजे साथ करणारे. नाहीतर काही जण असे आहेत की 10 लाखाचा बैल घेणार, 50 लाखाचा, आज मार खाल्लाय, तू सांभाळला नाही, तू याव केलं नाही, तू त्याव केलं नाही, तू डाळे घातली नाही, याव केलं नाही. मग तुम्हाला एवढं कळतं तर मग तुम्हीच 50 लाखाचा बैल घातला तर घरी बांधून शान काढून पळवून दाखवा की कशाला दुसऱ्याने सांगताय की तू बैल ही केला नाही त्या केला नाही. म्हणजे माणसं महत्वाची, तुम्हाला ज्यांची संगत करताय ती माणसं तुम्हाला विश्वास म्हणजे जीवाभावा, विश्वास पण नसताना जीवाभावा तुमच्या सगळ्या दुःखात आणि सुखात पाहिजे ती.
विश्वास.
म्हणजे तुमचा कसलाही निर्णय असेल ना चुकीचा असून द्या, ती होच म्हणली पाहिजे ती, तर तुम्हाला यश येतं 100% ह्या नादात.
मित्रांनो, त्यांनी सांगितलं, तुम्हाला सगळ्यांना वाटलंय की आमित पाटील सुपणे कमी दिवसात वर आलेत, कायम आता चर्चेत आहेत, पण त्यांच्या पण दावणीला वासरं त्यांनी घेतलेले आहेत, विकलेले आहेत, भरपूर कष्ट केलेले आहेत. त्यानंतर टिटवीनं आता त्यांचं नाव केलेलं आहे. म्हणजे तुम्हाला तुमचं बोलणं मला आवडलं का एक शब्द, की वासरू घेऊन त्याला घडवणे त्यात जो आनंद आहे आणि यश मिळवणं, तो मोठ्या रकमेचा बैल घेऊन तो आनंद मिळत नाही.
त्याचं कसं आहे माहिती आहे का, लहानपणापासून जीव लागतोय कोणी बारकं पोरगं किंवा काही कुठलाही प्राणी असेल काय असेल ना, लहानपणापासून असलं तर तिच्या सवयी आपल्याला माहीत असते, आपल्या सवयी त्याला माहीत असते, तो आनंद वेगळाच असतोय ना. आणि तो जिंकल्यानंतर म्हणजे ज्यावेळेस लहान बाळाला चालायला येत नसतंय, उठून चालायला लागतो, पहिले 2 पावलं टाकतो ना, तो आनंद कसा वाढलाच नाही किंवा मुलाच्या ह्याला भेटतो, तसं आपल्याला पण आनंद होतो. पहिल्यांदा खोंडा आहे, 2-3 फेरे काढलेत, पहिल्या मैदानात गेला आणि गट पास केलाय, त्यावेळेस म्हणजे पुसेगावला एक नंबर केल्यापेक्षा असं पाय राहत नाहीत खाली, हातराई होतात का तर माझा बैल जिंकला, म्हणजे आनंद असतोय. आणि एकूण नौके असतात ना अशी बघणारी बाहेरनं, किंवा मी पण आज असेल एकूण माणूस उड्या मारत असतो जास्त, तो गट पास केल्यावर नवाट असते म्हणजे आज बारके खोंड, पण ती त्याला कष्ट केलेलं माहीत असतंय ना, त्याला फळ भेटलेलं असतंय. पण ती बाहेरचे काय म्हणतात, आईला हे ना आत्ता गट पास केलाय आणि बघ की किती उड्या मारतोय, अजून त्याला कुठं माहीत आहे लय मोठं डोंगर चढायचं आहे. अरे पण त्यानं स्वतःनं यश केलंय प्राप्त, पहिली पायरी त्यानं चढले, तुमच्याकडे डायरेक्ट 10व्या पायरी कुठं उभा राहिलाय पैसे देऊन, त्याच्याकडे पैसे असतात तो पण तीच पायऱ्या केल्या असताना, पण तो आनंद आहे ना खालची पहिल्या 1 2 3 अशा स्टेप चढत जाणं, तो आनंद कुणाला नाही. आणि काही काही जण असे म्हणतात बरेचपैकी बैल मालकासनी की हे जी गरीब परिस्थिती आहे, शेन 15 लाखाला 20 लाखाला बैल मागितला, हे इकाय पाहिजे. आल्या का त्यो त्याचा बैल आहे, तो सांभाळतोय, तो जगतोय, तो स्वतःच्या पोटाला चिमटा मारून त्यानं कष्ट केलंय, त्यानं जीव लावलाय, त्यामुळे त्याला त्या 15 आणि 20 लाखाची अपेक्षा नाही आहे. काही काही जण लय जण म्हणतात बैल इकला नाही ना, त्याच्या घरात काय नाही, त्यानं बैल काय पाहिजे होता आणि घरचं चांगलं करायला पाहिजे. आल्या का तुझ्याकडे पैसा आहे ते तर तुला बैल घेऊन इकत पळवा येईना आणि तुझ्या शेतकऱ्याची काय माप करतो, त्याच्या पोरागत सांभाळाय, त्यामध्ये त्याचा जीव लागलाय. त्यामुळे तुम्ही त्या एकोणा बैल देत नसेल इकत तर त्याची मापं पण काढू नका, त्याची घरची परिस्थिती बॅकग्राऊंड कडे पण जाऊ नका. तो पळतोय ना त्याच्या ऐपनुसार पळवल, त्याला देवानं बुद्धी दिली असेल किंवा त्याचं त्याचं प्रेम असेल काय बैलावर, त्यामुळे ती माणसं बैल इकत नाही. फक्त तुम्ही एकूण त्याला तुच्छ लेखू नका, पैशावर तोलू नका कोणाला, मला फक्त म्हणायचं. आणि असं बाकीच्यांनी पण वाटतंय की आम्ही पण व्हायचं खोंड येतोय म्हणून पैशा कोंड असं कमी आहे. आमच्याकडे पण पैशाची लय मोठी थापी आहे, पण आम्ही काय हा या नादातल्या म्हशी म्हशीवरची म्हशी शिंग घालवतो आणि गबसतो. धंद्याच धंद्याला पैसे खर्चायचं खर्चायला. जर आम्ही असं पैसे काढलं नाही ह्या नादात तर काय कायच नाही, पैसे पण शर्तीला लावायला जागा ठेवणार नाही. 20-20 40-40 गोंड्यावर पण नाव द्यायची तयारी आहे माझ्या आता इथनं पुढं. फक्त कसं जोड नाही त्या मापाचा म्हणून आपण गप बसतोय.
मित्रांनो, ही सगळं तुम्ही त्यांचं ऐकलं बोलणं, ह्यातनं तुम्हाला खरंच शिकायला भेटेल की वासरू घ्या, तयार करा आणि ज्यावेळेस यश वासरू मिळवून देतं त्यावेळेस एक आनंद भेटतो ना, तो कुठलेही पैसे देऊन किंवा काय भेटू शकत नाही. आणि जे आता त्यांनी सांगितलं की पैसा सगळ्यांच्याकडेच असतो, बैलगाडी क्षेत्र म्हणले की बैलगाडी क्षेत्रात पैसा हा आला, पैशावर सगळं चालतं. पण जर आपला बैल जर खरंच पाहिला ना तरच आपली चर्चा होत असते. आज त्यांची सगळीकडे चर्चा आहे. अमित पाटील, तुमची अशीच चर्चा कायम होईल, आम्ही ही शुभेच्छा करतो आणि टिटवीगत बैल आपल्या दावणीला लागतील. धन्यवाद.